नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
सर्व समाजाने एकोप्यानं आणि गुण्यागोविंदानं राहण्यासाठी, सर्व समाजांना न्याय देण्यासाठी भूमिका असली पाहिजे, असं मत मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आज व्यक्त केलंय. मुस्लिम समाजाच्या वतीनं लोणावळा येथे उभारण्यात येणाऱ्या नियोजित अनाथ आश्रमास एक कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा देखील त्यांनी केली. लोणावळा नगर परिषद हद्दीतील मुस्लिम दफनभूमी संरक्षण भिंत बांधणं, अंगणवाडी केंद्र बांधणं आणि समाज मंदिर बांधणं या कामांचा शुभारंभ आमदार शेळके यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कामांसाठी सुमारे एक कोटी चाळीस लाख निधी उपलब्ध झाला असून मुस्लिम बांधवांकडून अनेक वर्षांपासून या कामाची मागणी होत होती. अखेर या कामांना आज प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमास लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी अशोक साबळे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, श्रीधर पुजारी, आरपीआय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, शिवसेना नेते मच्छिंद्र खराडे, राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहराध्यक्ष विलास बडेकर, माजी नगरसेवक प्रमोद गायकवाड, निखिल कवीश्वर, आरोही तळेगावकर, उमा मेहता, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल अध्यक्ष बाबा मुलानी, हनीफभाई शेख, जिशान शेख, फरहान शेख, शफी अत्तार, रफीभाई शेख, मुश्ताक काठेवाडी, लतीफ खान, ॲडव्होकेट अशफाक काझी, आशिष बुटाला, झाकीर खलिफा, संजय गोने, समीर खोले, जयेश देसाई, आजी माजी पदाधिकारी तसेच सुन्नी मुस्लिम जमात अमलगमेटेड ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार शेळके म्हणाले की मुस्लिम बांधवांच्या मागणीनुसार ही कामे आज सुरू होती आहेत. लोणावळ्यातील मुस्लिम बांधवांनी समाजासाठी नेहमीच मोठं योगदान दिलंय. प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याची आपली नेहमीच भूमिका आहे. ट्रस्टच्या वतीनं अनाथाश्रमाचा प्रकल्प राबवण्यात येणार असून त्यासाठी आपण आत्ताच एक कोटी रुपयांचा निधी जाहीर करत आहोत. या प्रकल्पाचा सर्वंकष आराखडा मुख्याधिकाऱ्यांनी बनवावा, त्यासाठी दोन कोटी रुपये खर्च येणार असेल तरी तेवढा निधी उपलब्ध करून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करण्यात येईल, अशी घोषणा आमदार शेळके यांनी केली. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.